विधानसभेसाठी महायुतीच्या जागावाटपाची चर्चा खूप पुढे गेली आहे. जागावाटपात आम्ही महाविकास आघाडीच्या कोसो दूर पुढे सहमतीवर आलो असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केलेला आहे. चर्चा अतिशय समाधानकारक असून 288 जागा लढायच्या आणि बहुमत आणायचं या दृष्टिकोनातून चर्चा झाल्याचंही त्यांनी सांगितलंय. महायुतीचे विभागनिहाय मेळावे आणि जिल्हास्तरीय बैठका यांचं नियोजन पुढच्या काही दिवसात केलं जाईल असंही तटकरे यांनी म्हटलं.
जागा वाटपाची चर्चा खूप पुढे गेलेली आहे, अतिशय समाधानकारक गेलेली आहे. मी आजही आपल्याकडे अधिकृतरित्या सांगतो, महाविकास आघाडीचं जागा वाटप ज्या संख्येपर्यंत गेलं असेल त्याच्या कितीतरी कोसो दूर आम्ही जागा वाटपांच्यामध्ये सहमतीवरती आलेलो आहोत. सन्मानपूर्वक सौहार्दाच्या वातावरणामध्ये 288 जागा महायुती म्हणून लढायच्या आहेत आणि आपल्याला बहुमत आणायचंच आहे या दृष्टिकोनातून चर्चा झाली.